तुम्ही आजपर्यंत देशभरात अनेक संग्रहालय बघितले असतील, पण आज Baimanusच्या पत्रकार Sumitra Vasave तुम्हाला Nandurbarच्या अतिदुर्गम भागातील आदिवासी संग्रहालयाची सफर घडवणार आहेत. चला तर मग बघूयात आदिवासी जीवनाची ओळख करून देणारं हे आगळं वेगळं संग्रहालय.
नमस्कार, मी Sumitra Vasave, Baimanus Reporter, Nandurbar. आज मी Nandurbar जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील तिनसमाळ या गावात आहे. तिनसमाळ या गावामध्ये अ, Johar Adivasi Sangrahalay, अ, इथं आदिवासींच्या अ, पुरातन वस्तू, पुरातन ते नवीन वस्तू या संग्रहालयामध्ये साठवून ठेवलेल्या आहेत. आज आपण त्या बघणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया Johar Adivasi संग्रहालयबाबत.
Johar Adivasi संग्रहालयात तुम्हाला अनेक गोष्टी बघायला मिळतील. पारंपरिक आदिवासी वाद्यांपासून ते शस्त्रास्त्रांपर्यंत सर्व काही इथे जतन करून ठेवण्यात आलंय. आदिवासी शेती पद्धती, बी बियाणे आणि इतर नैसर्गिक साधन संपत्ती अशा गोष्टींचं दर्शन तुम्हाला होईल. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात मोलाचं योगदान देणाऱ्या बिरसा मुंडा यांच्या हातातील शस्त्रही तुम्हाला बघायला मिळेल.
बा उद्या कोंबरो बांधीने वाजाडतला या गुगरा कोयतला ये मांदल कोयतला या मोरन मोरन फिस ये ये वागदे पुस्तला ने ते वाजाडतला ये पावली से ती हो इनी हे करून दे वाजाडतला से ये रोणतु से ये ढुलकी से बाबू देने ये वियावमा नाचणे टुपली से ती ये ये आपली ती मोठी से ती हो અને ય ગુલન માસ્ક છે यो इना रुबु कोयतला इना मोटली मोटी कोयतला इनामा जुना माण है बेने भाजीपालो मेकता पेले डुंखान रे यो मासा मारने मुडे से या आपड़ा ताड़ी पाडता ने तेरा बनवलं से यहाँ कान घेतला અને यो वाहणान बनवलं से यहाँ यो ताडने पा पालाने बनवलं से कान घेतला यांत तांबाने कोला कोलाच्या એને ટુપલે વિયામ દાણા મેકીન કાંઈ કાંઈ પૂજણે से यो नंदिर मासा मारीन लावणे कोंडी कोयतला यांत आपला जुनला पोय हसे नऊला बिसे जुनला बिसे એને बाती बाती पोय हसे ता यहाँ या सोंदी पोय हसे ता या मुयो संग्रहालय आदिवासी बनावणे है ओलो कोलो तुम्ही <clears throat> आमो दुई तीन वर लग्या बनावणे ने। यो लक्ष्मण पावरा बनावणे देखाडिया मोबाईल मा काय ओलो सिस्टम बनावणो ओलन तो ओलो बनावणो आपलो ये जुनी पिढीन वस्तू नी विहिराणु जुए करीने बनावणे है लगावड़ो से। यो बनावणे ने मेकी हमो तिणसमार गाँव मा यो संग्रहालय आदिवासी है ते माये काय काय वस्तू मेकसांडे यो बान्ने है देखने है आपड़ा माण है आवणु जुए एने भेट देणु जुए। यो आपड़ा आदिवासी देव से तू यो संदिन दोगुड़ से कि दोगुड़ संदिन से यु भी संदिन से यु हिरन से एक यु हिरन से या देमा संदाते से तहा डुंगरमा दोकान निंदे तामोन ता जड़ी बूटी एकदा हात पाय दुखे, एकदा मुंड दुखे, एकदा हा पेटाउन दुखे, एकदा ही फुडा निकोनन बिदो असे जुना माणहोने गोरसे यो।
ओके.
हो जुना माणे पेले नौल्या निमदे कहते आगम पाने करेन यो सारा करेन ए करेन हिवडेन ओलाम रोइला कहे वाहन टाटला बांधिने इना डुंगू कोयतला या डाया माणे एने पितला इना हाने करिने यो लाकडान से
हे आमच्याकडे पण आहे. आता.
या मोटा मोटला तुंबडा कोयतला नु हो।
पाय
हो पाणी घालीन पितला यो से
हम्म.
ये अंत कुराड आव गयो बोले
हम्म.
इना बालू कोयतला यो बिरसा मुंडिया ना थेरे यो बंदूक बंदूक कोयतला।
या संग्रहालयामध्ये खूप छान छान आदिवासींच्या वस्तू, पुरातन वस्तू इथं साठवून ठेवलेल्या आहेत. हे जे गाव आहे धडगाव तालुक्यामधनं, धडगाव शहरामधनं किमान नऊ ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. अतिदुर्गम भाग आहे, परंतु खूप छान पद्धतीनं हे संग्रहालय तयार केलेलं आहे. नक्कीच भेट द्या या संग्रहालयाला. भेटत राहूया Sumitra Vasave सोबत टीम Baimanus. धन्यवाद.